Hi, hello friends, good afternoon. आज आपण उत्तापा रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी साहित्य व कृती दिली, साहित्य तिथं सर्व दिलेलं आहे. इडलीचं पीठ माझ्याकडे थोडं शिल्लक होतं, त्यात आता उत्तापे सगळ्यां चौघांसाठी पुरण्यासाठी कांदा, मिरची, टॅमॅटो, कोथिंबीर, जिरं, मीठ आणि साखर हे सगळं घालून छान मिक्स करून घेणार आहे. आणि म्हणजे ते सगळ्यांना चौघांना दोन दोन उत्तापे होतील त्याच्यात छानपैकी. ते आता तुमच्या सगळ्या त्या चवीप्रमाणे आणि गरजेनुसार आपल्याला साहित्य घ्यायचं आहे. आणि हा तवा तापत ठेवलेला आहे, साधाच तव्यावरती करणार आहे ते मी चपाती भाकरीच्या. ते छान टाकलेलं आहे बॅटर, त्याच्यावरती पसरवून घेतलेलं आहे आणि ते आता झाकून ठेवणार आहे तेल सोडून. तेल सोडून झाकून ठेवायचं, जेणेकरून वाफल्यामुळे ते एकदम छान होते. आणि दोन्ही साईडनं भाजावंच, तरी पण एका साईडनं भाजायचं नाही, दोन्ही साईडने भाजून घ्या. आणि आता चटणीबरोबर खोबऱ्याची चटणी केलेली आहे आणि खोबऱ्याची चटणीबरोबर हे आता उत्तापे सर्व केलेले आहेत. तुम्ही सॉसबरोबर पण हे उत्तापे खाऊ शकता, छानच लागतात. एमर्जन्सी पटकन राहिलेल्या पिठात हे थोडंफार कांदा वगैरे ॲड केले की छान प्रकारे उत्तापे होतात. आपणास माझी रेसिपी आवडली तर नक्की लाईक शेअर करा.